Halad rusali kunku hasal या मालिकेच्या आजच्या भागाचे लेटेस्ट त्याचबरोबर इंटरेस्टिंग अपडेट आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. अजिबात वेळ वाया न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या या व्हिडिओला. तर आता आपण इथे असं पाहतो की दुष्यंत हा कृष्णावरती खूपच जास्त चिडलेला असतो. तो कृष्णाला म्हणत असतो, बघितलंस बघितलंस ना तुझ्यामुळे केवढ्या लोकांचं नुकसान होतं ते. अगं तू माझ्या आईवरती बिनबुडाचे आरोप केलेस, तिचं स्टेटस काय आहे, आपण तिच्यावर असे आरोप केल्याने त्याचा काय परिणाम होऊ शकतो, या सर्व गोष्टींचा साधा विचारही तुला करता आला नाही का? त्यावर कृष्णा म्हणत असते, एक मिनटं, तुमच्या या भावानं हे माझं शेत जाळलं आहे आणि ह्यो तुमच्याच आईचा माणूस आहे ना व, अव तुमच्या आईच्याच जीवावर गावात ह्याची दादागिरी चालत्या, मग तुमच्या आईला ह्याच्या नाकात येसन घालता नाही आलं व्हय? त्याबरोबर दुष्यंत म्हणत असतो, अगं तुला ना समजावणंच चुकीचं आहे, तुझ्याशी बोलणंच चुकीचं आहे, जाऊ दे, मला तुझ्याशी काही बोलण्यात रसच नाही, फक्त पुन्हा माझ्या आईच्या सावलीलासुद्धा उभं राहायचं नाही एवढं सांगण्यासाठी मी इथे आलो आहे, समजलं ना? त्यावर मात्र कृष्णा काहीच रिॲक्ट करत नाही. दुष्यंत म्हणतो, बाकी तुला समजावणं म्हणजे वाया घालवण्यासारखंच आहे. आणि मग आता तो सरळ तिकडनं निघतो आणि घरी जायला लागतो. तर आता दुष्यंत हा घरी येऊन घरात बसलेला असतो. इतक्यात तिथे एक नोकर येतो आणि सांगतो, साहेब बाळजाबाई आल्या. त्याबरोबर हे ऐकून दुष्यंतला खूप आनंद होतो. दुष्यंत लगेचच उठतो आणि खाली यायला लागतो. तर आता इकडे बहिणावतीबाई ही बाळजाबाईंना ओवाळून घरात घेत असतात. आता ती अगदी नाराजपणेच ओवाळत असते. तर लगेचच तिचा नवरा तिला म्हणत असतो, बहिणावती काय हो, काय झालं, आता किती वेळ ओवाळत थांबाल, पटकन वहिनींना साखर भरवा की. त्याबरोबर लगेचच आता ती साखर घेते आणि बाळजाबाईंच्या तोंडात टाकते. तोपर्यंत त्या ठिकाणी दुष्यंत येतो. दुष्यंत बाळजाबाईंना हाक मारतो, आई. त्याबरोबर लगेचच बाळजाबाई दुष्यंतला आपल्या जवळ घेतात. दोघंही थोडे भावूक झालेले असतात, दोघांच्या डोळ्यात जरा अश्रू आलेले असतात. मग दुष्यंत हा आईला म्हणत असतो, आई खरंच I am really very sorry, मला माफ कर, मी तुझ्यासाठी काहीच नाही करू शकलो, मी खरोखर प्रयत्न केले गं, पण मी तुला नाही सोडवू शकलो, मला माफ कर. आणि मग दुष्यंत लगेचच बाळजाबाईंच्या पाया पडायला लागतो. बाळजाबाई दुष्यंतला म्हणतात, अरे तू कशाला माफी मागतोयस, जे घडलं ते चांगलं घडलंच की, आणि जो गुन्हेगार होता त्याला शिक्षा मिळालीच की. त्याबरोबर लगेचच काका म्हणतात, हो बाळजाबाई, पण तुम्ही अन्नाचा कण घेतलेला नाही म्हणून दुष्यंत पण उपाशी आहे, पाणीसुद्धा प्यायलेला नाही आहे. त्यावर बाळजाबाई म्हणत असतात, भाऊजी म्हणतात ना खान तशी माती, तसं आहे ते, पण आता मला कळत नाही आहे नक्की मी काय करू. माझा मुलगा माझ्यासाठी उपाशी राहिला म्हणून त्याचं कौतुक करू की तो उपाशी कशाला राहिला म्हणून त्याच्यावरती रागू. खरंच मी खूप नशीबवान आहे. आज सर्व स्वयंपाक माझ्या दुष्यंतच्या आवडीचा बनवा. बहिणाबाई लागा कामाला, सर्व स्वयंपाक सादर संगीत झाला पाहिजे. त्याबरोबर लगेचच आता दुष्यंतचे बाबा म्हणायला लागतात, नाही करा, पण आपल्याच कुटुंबातील एक व्यक्ती तुरुंगात आहे हे विसरू नका करताना काही एक. त्यावर लगेचच बाळजाबाई म्हणत असतात, जी व्यक्ती तुरुंगात आहे तिला तिच्या चुकीची शिक्षा मिळालेली आहे, त्यामुळे उगाचच्या उगाच आता इतर कोणीही काही बोलू नये. आता सध्या जे घडलंय ते योग्य आहे. दुष्यंत, अरे आजपर्यंत देविकांतने खूप छोट्या मोठ्या चुका केल्या, मी त्या पदरातही घातल्या, पण आज एवढी मोठी चूक नाही हे त्याने पाप केलं. काय बरोबर ना बहिणावतीबाई? त्यावर बहिणावती म्हणत असते की आता तुम्ही म्हणताय तर बरोबर असेलच ना बाळजाबाई. तसंही हे वैभव, हे घर सगळं तुमचं आहे, तुम्ही इथल्या करते आहात, मग तुम्ही म्हणताय तर मग बरोबरच असेल. त्याबरोबर लगेचच आता इथे दुष्यंतचे बाबा म्हणायला लागतात की पण अजूनही तुमच्या पाठीशी खूप लोकं उभी नाही आहेत, अजूनही तुमच्या पाठी मला फक्त गावातली चार लोकं दिसत आहेत. कुठेतरी कुंचित तरी त्यांच्या मनात जरा खराब इमेज तयार झाली असेल, पण आम्हाला त्याच्याशी काही एक घेणं देणं नाही आहे, आम्ही जसं काम करत होतो तसंच करत राहू असं म्हणायला लागते. आणि मग आता ती आतमध्ये न येता थेट आल्या पावली तशीच मागे परत निघते. आता मात्र दुष्यंत आणि इतर कोणालाच कळत नाही की नेमकं बा बाळजाबाईंचं चाललंय तरी काय, ते अशा कुठे निघाल्यात अचानक सगळेजण त्यांच्या मागे जायला लागतात. त्याबरोबर इकडे बहिणाबाई आणि तिचा नवरा मात्र तिथेच उभे असतात, कारण खरं बघायला गेलं तर त्यांना या सगळ्या गोष्टींशी काही घेणं देणं आहे असं वाटतच नसतं. तर दुसरीकडे आता पूजाला आईने फोन केलेला असतो. आई म्हणत असते, अगं बाळा एवढे पैसे मी एकदम कुठून उभे करू, अगं आपलं गोडाऊन जळालंय. त्याबरोबर लगेचच पूजा म्हणत असते, आई अगं मग मी काय करू त्यात, अगं हे बघ काहीही झालं तरी मला रेंट द्यायचं आहेच ना, मग मला घरमालक यायच्या आधी पैसे तेवढे पाठवून दे. अगं हो हो, नाहीतर मग मला त्याचं ऐकून घ्यावं लागेल ना, म्हणून म्हणते तू घे, काहीही कर, हो हां बाय. त्याबरोबर आता मात्र इथे आई ही तिला म्हणत असते, अगं बाळा ऐक ऐक ऐक, पण आता ती काही ऐकताना सरळ फोन कट करून टाकते. तर दुसरीकडे आपण पाहतो की दुष्यंत हा बाळजाबाईंना म्हणत असतो, आई अगं काय चाललंय तुझं, कुठे जातोय आपण, मला काहीतरी सांग ना, मला काहीच कळत नाही आहे आई. पण त्या काहीच बोलत नसतात. तर दुसरीकडे कृष्णा ही आता एकटीच बसलेली असते बैलगाडीवरती आणि तिला घडलेला प्रकार आठवत असतो. तिला आठवत असतं दुष्यंतने तिला व्हिडिओ दाखवला होता. तिला आठवत असतं दुष्यंतने तिला सांगितलं होतं माझी आई निर्दोष आहे, तरीही मी नुकसान भरपाई द्यायला तयार आहे, फक्त तू आईची माफी माग. त्याबरोबर आता इकडे सावित्री विचार करायला लागते, अरे बापरे, ह्या मुलीने एवढे पैसे मागितलेत, आता एवढे पैसे कुठून आणू, ह्या अवदशीला चांगली नुकसान भरपाई भेटत होती तर नको म्हणाली. त्याबरोबर बाळजाबाई आता कृष्णाला घरात बोलवतात. कृष्णा म्हणते काय मी? त्यावर त्या म्हणतात हो. कृष्णा आत येते. सावित्री कृष्णाला म्हणत असते, घराची जबाबदारी तू बघतेस ना, पैका पाणी राशन अन्न धान्य मीठ पीठ समद. त्यावरती म्हणते हो. मग लगेचच कृष्णाबाईला आता सांगण्यात येतं की हे बघ, घरातलं सगळं काही संपलेलं आहे आणि पूजेला पैसेसुद्धा पाहिजेत, तर ती तू जुळवाजुळव कर. त्यावर कृष्णा म्हणते, अगं आई, आपलं गोडाऊन आत्ताच जळालं आहे, मग पैसे? त्यावर लगेचच आता सावित्री म्हणायला लागते, तो प्रश्न तुझा आहे, तुला जे वाटेल ते तू कर, मला काहीही सांगू नकोस आणि या सगळ्यात तर मला अजिबात गुंतवू नकोस हा, मला खूप कामं असतात. त्याबरोबर लगेचच कृष्णा ही म्हणायला लागते, अगं आहे पण. त्यावर सावित्री नाटक करायला लागते आणि म्हणते, बरं ठीक आहे, मग मी सांगते सांगते माझ्या पूजेला, पूजे परत ये म्हणून, इकडं काही आम्हाला पैशाची जुळवाजुळव करायला जमत नाही आहे. त्यावर कृष्णा आईच्या हातावर हात ठेवते आणि म्हणते, गं नाही आई, काही गरज नाही आहे तिला हे असं काहीतरी सांगण्याची, मी आहे ना, मी करेन ना सगळी पैशांची जुळवाजुळव, पैशांची व्यवस्था सगळी व्यवस्थित करेन, तू काहीच काळजी करू नकोस. हं? त्याबरोबर लगेचच आता सावित्री ही फक्त हं एवढंच करते. तोपर्यंत आता इथे कृष्णाच्या घरी जायला निघालेल्या बाळजाबाई ह्या रस्त्यात आल्यावर विचारतात, आता तळेगावला कुठला रस्ता जातो? त्याबरोबर लगेच सगळेजण तळेगावला जाणारा रस्ता दाखवतात. तर आता आपण पाहतो की इथे बाळजाबाई ह्या येत असतात ही कुणालाच माहीत नसतं. तर आता कृष्णा ही आईला म्हणत असते, आई मी आहे नवं, मग तू कशापायी काळजी करतेस? अगं समद व्यवस्थित करतो बघ म्या, समद्यासनी पैसे पाहिजेत नवं, पैसे वेळेवर घावत्याल, काळजी नका करू. त्याबरोबर मात्र आता इथे कृष्णाच्या मनात विचार चालू झालेले असतात की कशी मिळेल मला पैशांची नड, कशी कसं मला काहीतरी करता येईल वगैरे. इतक्यात आता अचानक बाहेरून बाळजाबाईंचा आवाज यायला लागतो, कृष्णा, ए कृष्णा, कृष्णा. त्याबरोबर कृष्णा विचार करते बाळजाबाई, आणि मग लगेचच कृष्णा आणि सावित्री दोघीही धावत येतात बाहेर. कृष्णा ही जागेवरच उभी राहते. तर बाळजाबाई या दारात आलेल्या बघून आता सरळ सावित्री पुढे जाते आणि म्हणत असते, अहो अहो बाळजाबाई, तुम्ही इथं? अहो कशापायी तुम्ही एवढा सवताला त्रास करून घेतला? नाही आमासने सांगितलं असतं, सांगावं धाडला असता तर आम्ही बी स्वतःहून आलो असतो की. खरंच सांगतो, तुमच्यासारखी मोठी माणसं घावायला नशीब लागतं. आता बरं झालं तुमची पावलं आमच्या छोट्याशा झोपडीला लागली. या की या, आतमध्ये या, पुढं या, आमच्या झोपडीत चला. त्याबरोबर बाळजाबाई म्हणत असते, हे बघ सावित्री, आजपर्यंत कोण पैशाने श्रीमंत कोण विचाराने गरीब, मी या गोष्टीकडे कधीच लक्ष नाही दिलेलं. पण मी तुला आज एक गोष्ट मात्र स्पष्ट सांगते, आम्ही कोणाचंच नुकसान नाही करू शकत. अगं कृष्णा, आजपर्यंत ह्या बाळजाबाईनं समद्या लोकांचं भलं केलं, लोकांचं कल्याण केलं आणि तू माझ्यावरतीच आळ घेतलास. आज ही माझी माणसं जी माझ्या मागं उभी आहेत त्यांना बी माझ्यावरती विश्वास नाही, संशय आहे संशय. समधी माझ्याकडं आज संशयानं बघतायत. कृष्णा, ज्यानं गुन्हा केला त्याला शिक्षा मिळाली आणि आता म्या बी माफी मागतो.
बाळजाबाई खरंच मला माफ करा, मी तुमच्यावरती तक्रार नको करायला हवी होती. बाळजाबाई तिला म्हणतात, अगं उठ तू उठ, तू तुझ्या जागी बरोबर आहेस. तुझ्या जागी दुसरं कोणी बी असतं तर त्यानं हेच केलं असतं. उलट मी इथं तुझी माफी मागायला आले, मला माफ कर. हे बघ, देविकांत जे बी काय वागला ते चुकीचं होतं आणि त्याच्याकडनं तुझी नुकसान भरपाई करून घेईन असा मी तुला शब्द देते. अगं पण माझं काय, माझे जे नुकसान झाले त्याची कोण भरपाई देणार? बोल की, हाय का उत्तर तुझ्याकडं? इतक्यात लगेचच आता सावित्रीबाईमध्ये येते आणि म्हणत असते, अहो अहो बाळजाबाई, तुम्ही हात नका जोडू, तुम्ही कशापायी हात जोडताय खरंच, अहो नको. त्याबरोबर बाळजाबाई म्हणत असतात, नाही, जिथं चूक आहे तिथं कबूल केलीच पाहिजे. अन कृष्णा काळजी करू नको, तुझी नुकसान भरपाई लवकरात लवकर तुला भरून मिळेल याच्यासाठी आम्ही नक्की प्रयत्न करू. देविकांतकडनं आम्ही तुला ती भरून देऊच, पण तुझ्यामुळं आमचं जे नुकसान झालंय त्याचं काय, ते भरून कसं निघणार? बोल की, हाय का आमच्या प्रश्नाचं उत्तर? अगं ह्या बाळजाबाईनं आजपर्यंत कोणाचं बी वाईट चिं चिंतलेलं नाही आहे. एवढं बोलून आता बाळजाबाई ह्या तिकडनं निघून जातात. आता बाळजाबाई जशाच निघून जातात, दुष्यंत हा कृष्णाच्या समोर येतो आणि कृष्णाला म्हणत असतो, बघितलंस, बघ तुझ्यामुळे किती त्रास होतोय माझ्या आईला, बघ मनस्ताप झालाय तिला. आता सांग, आता तुला नेहमी तुझ्या नुकसान झालेल्या गोष्टी कळतात, मग आता आमचं जे काही नुकसान झालंय त्याची नुकसान भरपाई देऊ शकणार आहेस तू? इडियट. आणि मग दुष्यंत तिकडनं आता निघून जातो. आता दुष्यंत जसाच तिकडनं निघून जातो, इकडे कृष्णा मात्र बिचारी नाराज झालेली असते, उदास असते ती. तर आता इथे दुष्यंत हा आता सांगत असतो पूजाला, हो गौतमी हो, अगं फायनली आई सुटली, आत्ता कुठे मलाही बरं वाटतंय, माझा जीव जरा भांड्यात पडलाय. त्यावर ती म्हणत असते, thank God त्या सुटल्या, you know मी सुद्धा देवाकडे इथे बसून तेच प्रे करत होते की एकदाच्या त्या जेलमधून बाहेर पडू देत, पडल्या बाबा फायनली, म्हणजे आता तुझं फायनान्सचं कामसुद्धा होईल ना? त्याबरोबर दुष्यंत म्हणत असतो, हो होईल, आता लवकरच फायनान्सचं कामसुद्धा होईल आणि मग आपलं लग्न. त्यावरती म्हणत असते, आपल्या प्रेमाला च्या गाडीला लग्नाच्या स्टेशनपर्यंत पोहोचण्यासाठी आधी बिझनेस पार्टनर होणं गरजेचं आहे तुला, त्यामुळे तिकडे लक्ष दे. त्यावर दुष्यंत म्हणत असतो, अगं हो गं, काळजी करू नकोस, होईल सगळं व्यवस्थित होईल आणि मी बिझनेस पार्टनरसुद्धा होईन, मग आपलं लग्न होईल. त्यावरती म्हणते, ओके बाय, मी ठेवू. आणि मग ते दोघं फोन ठेवून देतात. इतक्यात बाळजाबाई मागे आलेले असतात. त्या विचारतात दुष्यंतला, दुष्यंत फोन कोणाचा होता? दुष्यंत उडाउडा उत्तर देतो, अगं आई ऑफिसमधून फोन होता कलिगचा, ॲक्च्युली काय आहे ना, ते ऑफिसमध्ये मीटिंग आहे तर त्याच्या संबंधित बोलायला फोन केला होता. ते सगळं सोड ना, मला सांग तू इकडे कशी काय? त्यावर आई म्हणत असते, हे बघ दुष्यंत, तू कसलीच काळजी करू नकोस, मी आहे ना, मी आहे तुझ्या पाठीशी, हां तुला काय बी होऊ देणार नाही, समजलं ना हो? त्यानंतर आता इथे आपण पाहतो की संध्याकाळी दुष्यंत आणि त्याची आई जेव्हा बाहेर पडतात त्यावेळेस आता बॅनरवरती फोटो लावलेला असतो बाळजाबाईंच्या समोर कृष्णाचा आणि तूच त्यांच्या विरोधात उभी राहू शकतेस, तूच एवढी लढायची ताकद ठेवतेस असं आता शोभाबाई आता समजावत असतात कृष्णाला. कृष्णा या गोष्टीसाठी तयार नसते, नकार दर्श दर्शवत असते, पण आता कृष्णाच्या समोर पर्याय उरत नसतो. त्याबरोबर आता मात्र इथे त्या तिला पुन्हा म्हणतात, विचार कर आणि सांग मला. मग तिकडनं निघून जातात. त्यानंतर त्या आता कृष्णाला सुद्धा रिक्वेस्ट करतात, हे बघ कृष्णा, तू विचार कर. आणि मग आता इथे बाळजाबाई जेव्हा घरी येतात घरात तेव्हा त्या पेपर हातात घेतात आणि पेपरातसुद्धा आता हीच बातमी छापून आलेली असते. पेपरातली बातमी बघून तर बाळजाबाई आणखीनच हादरून गेलेल्या असतात. त्यांना लक्षात आलेलं असतं की ही मुलगी आपल्याला खूप महागात पडणार आहे. आता बाळजाबाई रागारागात तो पेपरच फाडून टाकतात, तर कृष्णा ही नकारच देत असते. बाळजाबाई ह्या कृष्णाला आता काही समजावू शकत नसतात. तर दुसरीकडे दुष्यंतला बाळजाबाईंनी विचारलेलं असतं, तुझ्या मनात कोणी पोरगी आहे का? पण दुष्यंतने काहीच उत्तर दिलेलं नाही आहे. त्याबरोबर बाळजाबाईंना आता मात्र कृष्णाचा खूप जास्त राग, तिरस्कार यायला लागलेला आहे. आणि हा व्हिडिओ इथेच संपतो. व्हिडिओ आवडला की व्हिडिओला लाईक करत चला, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा प्रेस करत चला, जेणेकरून तुम्हाला पुढच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत जाईल आणि सर्व व्हिडिओंचा आनंद हा अगदी उत्तम पद्धतीने घेता येईल. आजच्या पुरता हा व्हिडिओ इथेच संपतो. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत टाटा बाय बाय, धन्यवाद. Take care all of you.